हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज इथे आपण पाहणार आहोत ज्या महिलांचं ना डिलेव्हरीनंतर पोट खूप सुटलेलं आहे. आता ज्या लोकांची डिलिव्हरी नॉर्मल झालेली असेल त्यांनी काय करायचं आहे, 3 महिन्यानंतर एक्सरसाइज करायची आहे. सिझरिंग झालेला असेल त्यांनी काय करायचं आहे, 6 महिन्यानंतरच एक्सरसाइज करायचे. आता प्रेग्नेन्सीमध्ये किंवा आपले डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा आपल्या शरीरामध्ये ना खूप आपल्या चेंजेस होतात. आता त्यामुळे काय करायचं आहे, थोडा वेळ द्यायचा आहे बॉडीला, 3 महिने 6 महिन्याचा वेळ द्या आणि त्यानंतरच एक्सरसाइज करा. आता काय होतं की बऱ्याच वेळेला पोट आहे ना हे खालच्या भागचं पोट काही महिलांचं सुटलेलं असतं किंवा काय होतं की पूर्ण जे वरून म्हणजे आपल्या ह्या पूर्ण आपल्या चेस्टच्या खालून सुद्धा आपलं पोट असं गोल झालेलं असतं किंवा काही लोकांचं फक्त आपला खालचाच पोट आपलं गोल असतं म्हणजे वाढलेलं असतं. तर त्यासाठी ना आज आपण इथे काही एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. हे व्यायाम जर तुम्ही दररोज केले तर तुमचं पोट हे नक्की कमी होणार आहे. आता आपण इथे ना जे व्यायाम पाहणार आहोत ना त्या व्यायामाचे तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत, 30-30 वेळा काउंट करून 1 महिना करून बघा. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4-5 गोष्टी लक्षात ठेवा एक्सरसाइज करताना. स्वतःसाठी चॅलेंज द्या 1 महिन्याचं. सगळ्यात महत्त्वाचं पाणी प्या, गरमीचे दिवस आहेत, वेट लॉस फास्ट होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझमसुद्धा खूप फास्ट असतं. फ्रूट्स खा, आता कलिंगड खाऊ शकता, कलिंगडमध्ये सुद्धा जास्त फायबर असतं, काकडी खा. ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश ठेवा जेवणामध्ये. जेवण तुम्हाला घरगुती जेवायचं आहे, जे तुम्ही घरात जेवण बनवताय तेच खायचंय. ऑइली पदार्थ कमी करा, साखर, मैदा ह्या सगळ्या गोष्टी कमी करायच्या आहेत. कोल्ड्रिंक्स, साखरेच्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे कमी करायच्या आहेत. आणि घरगुती जेवण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी, शांत झोप घ्या रात्रीची आणि किमान दिवसभरात अर्धा किंवा 1 तास डेली एक्सरसाइज करा. बघा 100% तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. आणि जर तुम्हाला रिझल्ट खूप लवकरात लवकर हवा असेल तर एक महत्त्वाची गोष्ट करा, ती काय की संध्याकाळचं जेवण जेवढं शक्य आहे तेवढं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. उशीर होत असेल तर खूप लाईटली जेवण घ्यायचं आहे, पोषण कमी ठेवा जेवणाचं. जेवणामध्ये काकडी, गाजर काही जे तुम्हाला आवडतंय त्याचा समावेश असला पाहिजे. कोणतंही एक प्रोटीन ॲड ठेवा. भाकरी खात असाल तर भाकरीच खा, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 गोष्टी खायच्या नाही आहेत. भात खात असाल तर 1 वाटी भातच खा, असं तुम्हाला करायचं आहे. भाकरी असेल तर 1 भाकरी, भाजी, सॅलड, ताक प्या दुपारचं, खूप छान. हे सगळं जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. 1 महिना करून बघा, आजपासूनच सुरुवात करा. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहेत, फक्त महिनाभर करून बघा. दोन्ही हात समोर ठेवायचे, ह्या पूर्ण जे पोट असतं ना खाली लटकलेलं ते पूर्ण कमी होईल. थोडं पोटावरती फोकस ठेवायचं आहे, पोट आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे. दोन्ही हात इथे बोटं क्लोज, 1 2, 3, 4, 5. एल्बो आपला जॉईन करण्याचा प्रयत्न करा. 6, 7, 8, 9, 10 असं तुम्हाला 10 वेळा, आता मी तुम्हाला इथे काउंट करून दाखवले, पण तुम्हाला 30 वेळा काउंट करायचं आहे. अगदीच नवीन करताय, बॉडी खूप स्टीफ आहे, जमत नाहीये, तर 10-10चे 3 सेट मारले तरीही चालतील. हळूहळू काउंटिंग वाढवा. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे, दोन्ही हात वरती खाली जायचंय, हात पूर्ण खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Next व्यायाम पाहूया. नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला इथे कमरेवरती ठेवायचे. ह्याच्यामुळे काय होणार आहे, हे जे खाली आपलं लटकलेलं पोट असतं ना ते कमी होणार आहे. काय करायचंय, फक्त पाय वरती उचलायचं आहे, जेवढा होतोय तेवढा. 1, पोटाचा भाग असा आतमध्ये टाईट असला पाहिजे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असं तुम्हाला 30 वेळा काउंट करायचं आहे. नेक्स्ट व्यायाम पाहूया. ते आपण काय करणार आहोत, आपला जो कमरेचा भाग आहे ना, जी आपली कंबर इथे आपला असा जमा झालेला फॅट आहे तो कमी करण्यासाठी आपण पाहणार आहोत. काय करायचं, डावा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे, पाय ओपन करायचे आहेत व्यवस्थित आणि आपला हात, उजवा हात आपल्याला मांडीवरच ठेवायचा आहे. हात पूर्ण खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 पूर्ण अप, 2, 3, जेवढा खाली जातोय तेवढा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Same opposite साईडला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. अजून एक व्यायाम तुम्हाला सांगणार आहे, हा व्यायाम तुम्हाला नक्की करायचा आहे. जे पोट पुढे आलेलं आहे ते नक्की कमी होणार आहे. काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना तुम्हाला असे इंटरलॉक केले किंवा असे खुले ठेवले तरी चालतील आणि दोन्ही हात तुम्हाला वरती पूर्ण असं बॅक साईडला बघायचंय. 1, पुन्हा खाली, पुन्हा हात पूर्ण मांडीच्या खाली. 2, पोटावरती दाब येणार आहे. 3, 4, 5, खूप छान व्यायाम आहे हा. 6, 7, 8, 9, 10 and relax. Relax व्हायचं आहे. हे सगळे व्यायाम नक्की करून पहा. जर तुम्ही ह्याचं काउंटिंग थोडा स्पीड वाढवला हळूहळू आणि सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्की तुमचं पोट कमी होईल आणि वजनसुद्धा कमी होईल. तुम्हाला नक्की फरक दिसेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.